सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी इथे महाराष्ट्र ब्राह्मण मंडळ सिंधुदुर्ग तालुका सावंतवाडी शाखेच्या वतीने तालुकास्तरीय ब्राह्मण ज्ञाती बांधवांचे संमेलन ब्रह्मोत्सव 2025 उत्साहात संपन्न झाले. रविवार 28 डिसेंबर रोजी सावंतवाडीतील श्री मंगल कार्यालय भटवाडी इथे हे संमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर विविध पुरस्कारप्राप्त ज्येष्ठ साहित्यिक आणि कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या वैशाली पंडित, डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांच्यासह तालुका अध्यक्ष रामचंद्र कुडके, उपाध्यक्ष अतुल माईनकर, जिल्हा कार्यवाह बाळ पुराणिक, जिल्हा कार्यकारिणी सदस्य केदार म्हस्कर, तालुका कार्यवाह स्नेहल गोरे, खजिनदार राजेंद्र डोंगरे व कवी प्रमोद जोशी उपस्थित होते. दीपप्रज्वलन व भगवान श्री परशुरामाच्या मूर्तीला पुष्प अर्पण करून संमेलनाचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी श्री सुनील नातू यांनी महाराष्ट्र ब्राह्मण मंडळाच्या कार्याचा अहवाल सादर केला. तसेच रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम व भगवद्गीता पाठांतर स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आंतरराज्य चित्रकला स्पर्धेमध्ये प्रणव साधले याने प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल त्याचा गौरव करण्यात आला. ब्राह्मण मंडळाच्या वतीने पत्रकार हेमंत मराठे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री शिवानंद भिडे, श्री दत्तप्रसाद चिपळूणकर, सौ तृप्ती बखले यांनी ब्राह्मण मंडळ परिवारातील संस्थांची माहिती दिली. प्रमुख वक्त्या तथा ज्येष्ठ साहित्यिक वैशाली पंडित व डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांना शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी वैशाली पंडित यांनी भगवान परशुराम या विषयावर विचार मांडले व नवनिर्मितीचे ऋषी परशुराम या पुस्तकातील भूमीला संजीवनी या कथेचे वाचन केले. डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांनी भगवान परशुराम यांची महती, दंतकथा व विवादास्पद मुद्दे मांडले. यावेळी प्रमोद जोशी व बाळ पुराणिक यांनी उपस्थितांना मार्गदर्शनपर संबोधित केले आणि अध्यक्ष रामचंद्र कुडके यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विघ्नेश गोखले, जिल्हा खजिनदार संदीप मणेरीकर यांच्यासह सावंतवाडी तालुका ब्राह्मण ज्ञाती बांधव उपस्थित होते. संमेलनाचे प्रास्ताविक सौ स्नेहल गोरे यांनी केले. सूत्रसंचालन श्री वीरेंद्र आठलेकर यांनी केले. श्री अतुल माईणकर यांनी आभार प्रदर्शन केले. सौ मीना उकिडवे यांच्या संस्कृत पसायदानाने संमेलनाची सांगता करण्यात आली.